दिनांक आठ अकरा दोन हजार पच्वीस रोजी एक माहिती मिळाली की शोएब मसूद खान वय एकोणचाळीस वर्ष राहणार हॅपी कॉलनी वडाळा नाशिक शेख मुस्तफा अफजल वय एकोणावीस वर्ष राहणार खोडेनगर नाशिक मोफिस मुजम्मिल खान वय एकोणावीस वर्ष राहणार वडाळा चौक नाशिक हे नाशिक इन हॉटेलमध्ये रूम नंबर तीनशे पाचमध्ये एम डी हा अंमली पदार्थ करता बाळगून आहेत मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके गुन्हे यांना कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानं अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहराचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सुशिला कोले नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली कौशल्याचा वापर करून शिताफीनं दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी नमूद तीन पुरुष आरोपी यांना छापा टाकून पकडण्यात आलाय त्यांच्या ताब्यातून अंदाजे रुपये मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ तसंच इतर दोन लाख तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी शोएब मुराद खान याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सांगितलं की सदर नाशिकीन हॉटेलचा मालक कपिल देशमुख यांना त्या हॉटेलमध्ये एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी रूम नंबर तीनशे पाच हा दिलेला आहे सदर मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपितांविरुद्ध बेकायदेशीर रित्या अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशानं बाळकताना मिळून आल्यानं तसंच हॉटेल मालक कपिल देशमुख यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं या चारही आरोपितांच्या विरुद्धात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय